मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र म्हणजे समस्त भारतीयांचे श्रद्धास्थान असून अयोध्या नगरी इथे झालेल्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर जुळे सोलापूर येथील आश्रय सोसायटीमध्ये हा दिवस मोठ्या उत्साहात आनंदात साजरा करण्यात आला. सोसायटीच्या आवारात आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. नेत्रदीपक अशा रांगोळ्या, भगवा ध्वज आणि पताका यांनी वातावरण प्रसन्न झाले होते. सायंकाळच्या सत्रात प्रभू श्रीरामचंद्रांच्या प्रतिमेचे पूजन व आरती संपन्न झाली. दीप प्रज्वलित करून श्रीराम दीपावली साजरी करण्यात आली. सामूहिक रामरक्षा पठण, भजन आदी उपक्रम घेण्यात आले. यावेळी बच्चे कंपनीच्या उत्साहाला उधाण आल्याचे पाहावयास मिळाले. अनेक बालगोपाळांनी भगवान प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता अशा पारंपरिक वेशभूषा सादर केल्या. सोसायटीतील सर्वच सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेत या सर्व बालगोपाळांवर फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव केला, मिरवणूक काढली आणि त्यांना प्रोत्साहन दिले.
जय श्रीराम, जय श्रीराम. जय श्रीराम. अरे जास्त ओरडू नका, घसा बसला. जय जय श्रीराम.
यावेळी जय श्रीरामच्या जयघोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता.